आता आपण तिसऱ्या दुर्गेच्या दर्शनाला जाणार आहोत. ही तिसरी दुर्गा आहे पद्मावती. बेलबागेत जयप्रभा स्टुडिओजवळ हे पद्मावतीचं मंदिर आहे. पद्मावती देवीला पापनाशिनी म्हटले जाते. चला मग आता पद्मावतीचं दर्शन घेऊया. ही देवी लक्ष्मी स्वरूपिणी आहे. व्यंकटेश्वराची अर्धांगिनी पद्मावती ही भूलक्ष्मी आहे. ओ हो, काय सुंदर मूर्ती आहे. गाभाऱ्यात मुख्य मूर्ती शेजारी पद्मावतीची ज्वालामालिनी रूपातील मूर्ती आहे. ही मूर्ती पूर्वी इथे असलेल्या पद्माळा नावाच्या तळ्यामध्ये सापडलेली आहे. आणि ह्या बाकीच्या मूर्ती देखील गजलक्ष्मी, सटवाई देवी, अगस्ती ऋषी, लोपामुद्रा, गणपती ह्या सगळ्या मूर्ती याच पद्माळा तळ्यामध्ये सापडलेल्या आहेत. म्हणून या परिसराला पद्माळा असंही म्हणतात. असं म्हणतात की प्रल्हादाला देवीने नरसिंह रूपात दर्शन दिलं, तेच हे स्थान आहे. इथे प्रल्हादेश्वर शिवलिंग रूपात दिसतो आणि नरसिंह तांदळा स्वरूपात. आई पद्मावती आशीर्वाद दे. आता आपण चौथ्या दुर्गेच्या दर्शनाला जाणार आहोत. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूबवर छोटीशी कमेंट टाका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.